मग ते ते आईचं तुमचं तिथं पडलं नाही. हा, आणि मग भीमराव नाव होतं नाही का? हा हा, तर पडलं नाही ना, तर आमचा थोरला नाही का सीताराम बुवा, त्याने काय केलं, तुमच्या आईला बोलला आणि घेऊन आला आमच्या इकडे. आणि त्या चांगुणाबाईला म्हणला तुम्ही थांबा इथं. मग काय झालं काय ते गेलं उजून मेलं का आहे काय ना अजून?
आहे अजून.
अजून आहे का? हा हा. आणि मग तुम्ही दुसरं लग्न केलं होतं ना भीमरावचं?
हा, मग त्याला दुसरं लगीन केलं, दोन मुली आहेत, एक मुलगा आहे आणि त्या मुलाला दोघं मुलगं आहेत.
हो, असं होय, असं होय.
हा,
येताच आहेत का मग तर?
इथंच आहे घरी.
हा, मुली खपल्या असतील.
हा,
हा, आणि तुम्हाला किती आहेत?
मला दोघं जण आहेत मागच्या मंडळीचं.
हा, दो
पहिली मंडळी रांध्याची होती, रांध्याची होती पहिली.
मंडळी काय राजाची? हा, सुंदरबाई दिली होती आपली ती. मग ती आहे का गेली मंडळी तुमची?
आणि कोण पहिली मंडळी वारली, एक मुलगी झाली आणि वारली.
हा
मग त्याच्यावरती झालीच उठून रांध्याची केली.
हा हा
तिला दोघं मुलगे आहेत, एक शेतीवर आहे आणि एक मिलिटरीत आहे.
हा हा, चांगलं झालं.
हा,
आणि भीमरावचा जाग्यावर शेती होत का दोघंही बी?
घरी आहे घरी.
असं आहे. हा, शेती ना. हा हा,
आणि
वायला वायला खात्यात भाऊ भाऊ का? मग आता काही एकदा इतकं नाही.
आणि माझ्या पाठचा आहे ना तो हडपसरला आहे.
हम्म, असं होय.
हा,
तिकडं आपलं काय काम असेल?
तो हायस्कूलला होता, हायस्कूलला प्राध्यापक होता, तर रिटायर झाला.
हा हा, असं. हा
आणि आता त्याची दोन पोरं, एक गोदरेज कंपनीला आहे, एक तिथंच पुण्यात आहे.
हा,
आणि हडपसरला त्यांनी जागा घेऊन तिथे राहतात.
काय कवाय ना खात्यात कुठे बिना पोटाला पोट भरून.
आनंदात येतात.
पण आपल्या शंकररावचंच वाट लागली,
आता काय करायचं ते?
लई वाट लागली ते तडके स्वभावाची तोय बी.
शंकरराव तुमचे कोण?
हं,
तुमचे कोण शंकरराव?
शक्य तुरंत भाऊ.
सख्खे मग ते त्यांच्या अलीकडचं घर आहे ते तुमचं आहे काय?
हा, वरच्या रोडच्या वर लागून
नाही, रोडला खेटून येते.
रो रोडला खेटून येते भाऊंचं, शंकरराव भाऊंच्या घराच्या खाली लागून.
हा
आणि आम्ही विहिरीच्या गावाचे शेंड्या मुर.
हा.
याई आता यांचं याई पोरगी केली त्यांची आम्ही.
आणि तुमचं काय नाव म्हणलं?
त्या
आणि तुम्ही मग.
हे काय चाललं दोरीचा आधार.
वडगाव.